तो मी काय सांगतोय माहिती आहे का? पर इथून पुढं अजिबात त्या ह्याला जायचं नाही सोमाट्या फाट्याला, तुझ्या माहेरला अजिबात म्हणजे अजिबातच जायचं नाही.
का?
का म्हणजे काय, मला काय त्यांचं काय आवडलंच नाही बघ, खरं सांगतो तुला.
काय नाही आवडलं? पोळ्या तर खाऊन आला टमच्या टम फुगून.
पोळ्या मी खातो का तुला तर माहिती नाही, खातो का मी पोळ्या?
पोळ्याचा स्वयंपाक सगळ्या माणसांना आवडतो, तुम्हाला नाही आवडत त्याला कोणी काय करायचं?
होय अगं, पण तुला माहिती आहे ना मला पित्तात त्रास आहे.
मग काय करायचं?
आहे का नाही? काय करायचं?
हा.
मटण आणाय जमलं नाही त्यांना, चिकन आणाय जमलं नाही. हा, आणि पोळ्याचा त्रास तुला माहिती आहे, मी हजार वेळा इथं कुठला सण केला मी पोळी खातो, दिसलं का तुला पोळी खाल्लेलं?
नाही ना, नाही खात तुम्ही.
आणि मग
मग येत जाऊ नका ना मागं माझ्या. मी काय तुम्हाला म्हणलेलं होय चला माझ्या घरी? माझं मी एकटी जाईन ना, मला पाय आहेत ना. माझ्या घरी कशाला येत असता तुम्ही? जायचं तुमच्या बहिणीच्या घरी.
अगं मग तिथंच ठरलं होतं ना आपलं जायचं, लग्नाला गेल्याच्या नंतर कुठं जायचं ठरलं होतं आपलं?
तुमच्या बहिणीच्या घरी.
आणि मग कशाला तिथं जख मारायला गेलोय का आपण?
मग माझं मी गेलते ना, तुम्ही कशाला यायची गरज आहे का माझ्या मागं? नव्हतं यायचं ना.
होय. अगं पण हेतनं जाताना काय ठरलं होतं आपलं, कुठं जायचं म्हणून ठरलं होतं सांग?
तुमच्या बहिणीच्या घरी.
आणि मग
मग मी तिथे गेल्या, माझं मी गेले ना माझ्या आईच्या घरी, मग तुम्ही बी आलात ना माझ्या मागं.
आपण गरजच नाही ना तिथं जायची. आपण लग्न कुठं होतं? काळेवाडीत लग्न होतं.
हा.
मग मग काळेवाडीत थांबायचं
मग कशाला आलात मागं माझ्या? यायचं नाही ना. मी काय तुम्हाला म्हणलेलं आहे, चला चला चलाच म्हणून?
म्हणजे तू तिथनं परत तुला लग्नाला कोण आणणार होतं?
माझं मी आले असते कशाने, मी माझ्या भावा सोडत ना मला रिक्षाने.
कशाने यायची होती तू? होय अगं भावाला सोडवणार आहे तुला माहिती आहे, सोडवते तुझे भाव.
मग सोडतातच.
साधी स्टेशनला तर घ्यायला आलेत का तुझे भाव?
हा, नाहीत ना आले घ्यायला.
आणि मग लागली सांगाय तू.
मग मी रिक्षा करून आले असते.
बरं माहिती आहे तुला बाबा मला पोळ्यानं त्रास होतो. दुसऱ्या दिवशी माझ्या कसले अंधारे आले आणि डोकं दुखायला लागलं त्या पितानी.
मग म्हणायचं मला नाही आवडत पोळ्या, उठायचं आणि बाजूला सरकायचं.
मानायचं नाही मग. अगं मग तो सांगायचं ना पोळ्या नका बनवू म्हणून.
मी कसं सांगणार? मला तर लय आवडतात, मी का सांगू नका बनवू म्हणून? मला आवडतात, मी बनवल्या, माझ्या आईने बनवल्या, मी खाल्ल्या.
होय, आणि नवरा गेला जख मारीत तिकडं, का गेला उडत चुलीत.
मग मग जायचं बाहेर जाऊन खाऊन यायचं होतं.
होय, म्हणून तिथं माहेरला घेऊन गेले होय मला बाहेर जाऊन खायला. मग आधीच सांगायचं ना, मी जाताना येताना तिथंच खाल्लं असतं काहीतरी.
माहित ना पुढे जाऊ नका माझ्या माहेरला. आता ही पहिली शेवटची वेळ होती.
अगं मग तेच तेच सांगतोय, तो बी जायचं नाही आणि मी बी जायचं नाही.
माझं मी जाणार, माझी काय गरज आहे?
अगं त्यांना पाहुणचार करा येत नाही तर कशाला जायचंय त्यांच्या दारात? माणसाला किंमत नसली ना माणसाने जाऊ नाही तिथं. आणि तो हजार वेळा तीच करते. आणि नवऱ्याची तर किंमत घालवायची तुला पहिल्यापासूनच सवय लागली, कळलं का?
हा, येत जाऊ नका मागं माझ्या, काय गरज नाही यायची.
येत नाही तो सुद्धा जायचं नाही, पोरीला न्यायचं नाही, कोणत्या दोन्ही पोरींना न्यायचं नाही अजिबात, कळलं का?
काय गरज आहे नाही जायची? तुम्ही नका येत जाऊ, तुमच्या बहिणीचं घर तिकडे राहत जाऊ.
तो ग मोकार माझं डोकं फिरवलं, आधीच माझं डोकं लय पिसाळलंय आणि तू मोकार माझ्या डोक्याला हे डोकं लावू नकोच, नाही तर मुस्काडीतच उलटी पालती करीन बघ तुला.
तुम्ही बी माझ्या डोक्याला डोकं लावत जाऊ नका, काय गरज नाही मला बोलायची. तुम्हाला म्हणलं नाही मला बोलत बसा म्हणून. आला तिकडून तिकडून गपचीप आलात आणि इथं भांडण काढता वय येऊन. तिथनं कशाला गपचीप आलात मग?
मग काय करत, त्यांच्यासोबत भांडणं काढायची होती का?
मग म्हणायचं ना मला नाही आवडत पोळ्या, मी नाही खात, काढायचे ना भांडण तिथंच.
होय अगं, अगं पण तू तू सांगू शकत नव्हती तुझ्या आईबापाला की ही पोळ्या खात नाही, त्यांना पोळ्या नको.
आपण रात्री 10 वाजता गेलोय तेव्हा म्हणायचं का माझ्या बापाला राबवायचं होतं का?
हा,
10 वाजता स्वयंपाक करून खायला घालाय तुम्हाला.
मग दुसरं करायचं ना, पोळ्याच करावं मग काय नियम आहे काय? नाही तर तो म्हणायचं बाया ताई, ताईच म्हणते तुझ्या मम्मीला तू, ताई ही पोळ्या खात नाहीत बाया, ह्यांना अंडी तरी आण, नाही तर काहीतरी आण, सुकट बोंबेल तरी आण, हे काय असलं खात नाहीत बाया.
हम्म
हे तुला नाही कळलं?
हम्म म्हणजे डबल डबल कामाला लावत बसायची त्यांना.
अगं मग जावायची काय किंमत आहे का नाही? तिथे डबल आणि सिंगल आणि कामाचं बघत बसली तू, मग न्यायचंच नसतं ना मला तिथं.
आता इथनं पुढे येऊ नका ना, इथनं पुढे नेणारच नाही, नेणारच नाही इथनं पुढे तुम्हाला.
मग ते सांगतोय जायचंच नाही, तू आबी जायचं नाही आणि मी बी जायचं नाही. त्यांना बी जावायचा पाहुणचार करायला जमत नाही ना, तर जायचंच नाही त्यांच्या दारात. कळलं का?
हा कर बस का?
हा,
काय हजार वेळ आहे तुमचं जायचं नाही जायचं नाही माहेरला. माझं मी जाणारच ना.
मग नाहीच जायचं. जाणार तू पावलंच टाकून दाखव बरं घराच्या बाहेर, नाही तुझं टंगडं मोडलं तर काय म्हण मला.
हा, आणि मी बी जाऊन दाखवते का नाही बघा तुम्हाला.
बघूच बघूच,
मी आता आले पुण्यावर, मी आता जाणारच नाही परत. मी बी जाऊन दाखवते का नाही तुम्हाला बघा तुम्ही बी.
तू जाऊनच दाखव, नाही तुझं टंगडं मोडलं ना तिथं येऊन टंगडं मोडतो.
हा बर बर
बघू कोण आडवं, तुझे भाऊ येतात का बाप येतोय काय येते.
बर बर, तिथं येऊन टंगडा मोडा.
हा, तिथं येऊनच टंगडं मोडतो, कोण आडवं येतोय मला तेच बघतो.
हा या की या टंगडा मोडायला या तिथं.
हा
कसं मोडतात ते बी मीच बघते, आणि कसं जाऊ देत नाही मला ते बी मीच बघते.
होय, बर, होय, हा तीच की,
कसं अडवताय मला ती माझ्या माहेरला जाण्यापेक्षा. मग तेच सांगितलं ना, माझ्या माहेरात राहिले म्हणून तर मी इथं आले, नाही तर कशाला इथे येते मी.
बर. अगं भादरीने तू दाखवच मला, दाखव, पायच ठेवून दाखव घराच्या बाहेर, मग तुला सांगतो मी पण तुला मानतो की तू खरंच आई बापाच्या पोटची आहेस.
मी बी जाऊनच दाखवणार आहे तुम्हाला, बघा तुम्ही कोण मला अडवते तेच बघणार आहे मी बी.
हा हा, बघूच ना आपण. हा चालतंय चालतंय.
आणि मी जात असते का नाही ते तर माहितीच आहे तुम्हाला.
अरे लय लयच वेळा तुझं बी झालंय ना, बघतोच मी बी. लय वेळा झालंय तुझं. माणूस म्हणतं जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, पण ते तुला कळानाच. किती हजार वेळा समजावलं, हजार वेळा समजावलं तर तुला समजतच नाही म्हणलं काय तसल्या गोष्टीचा उपयोग आहे?
काय समजत आहे मला?
हा,
काय समजत आहे? माहेरला जाऊ नको म्हणून समजत आहे. तुमचं काय घेणं देणं नाही मला माहेरला जायचं नाही जायचं. अगोदर कशाला माझ्या माहेरातच आलं तुम्हाला घ्यायला?
अगं कसं असतं माहिती आहे का, नवऱ्याला जर जिथं किंमत असते ना तिथंच बायकोने बी जायचं असतंय.
मग मी तेच म्हणते ना,
जर किंमतच नसेल तुझ्या नवऱ्याला तिथं तर कशाला जाते तू हजार वेळा?
अहो माझं घर आहे तिथं, तिथं राहत होते म्हणून तर मी इथं आले.
अगं बऱ्याच बाया अशा आहेत की नवऱ्याला जर किंमत नाही ना दिली तर तिथं पाऊल सुद्धा ठेवत नाही.
मग ते असतील कोण असतील ते, मी नाही त्यातली.
तर ते आई बापा असू नाही तर कोणी असू पाऊल सुद्धा ठेवत नाही तिथं. पण तुला ते पहिल्यापासून सांगत
मला माझ्या घरचे प्यारे आहेत पहिले, पहिले माझ्या घरचे प्यारे मग सासरचे. पहिले मी माहेरच्यांना किंमत देते मग सासरच्यांना देते.
मग लग्नच नसतं करायचं. अगं लग्नच नसतं करायचं, मग घरच्यांपाशीच राहायचं असतं, प्यारे आहेत ना प्यारे पैसे.
मग घरच्यांपाशी राहिलेले की तुम्ही कशाला मला घ्यायला आलात? तुम्ही अगोदर मला लग्नाच्या आधी बोली करायची असते, माझ्या घरी नांदाय आल्यावर परत माहेरला येऊ देणार नाही. मी कशाला लग्न केलं असतं तुमच्यासोबत?
अगं मग मी तसं म्हणतच नाही ना तू जाऊ नको म्हणून, पण त्या काहीतरी जावायचं तिथं पाहुणचार व्यवस्थित असतो ना. पाणी बी अर्ध्या तासाने दिलं या गेल्यावर तिथं दिलंय का
मग दिलंय की तिथं काय माणसं लावली कामाला?
त्या अर्ध्या एक तासाने? वारे पट्टेन वारे जावाय आणि लेक तिथली आणि सासू सासरे वा.
हा मग
जाऊ दे, तुझ्या नादी लागण्याचा अर्थ नाही बाबा. तुला सांगितलं किती वेळा समजावलं तरी.
मग माझ्या नादी लागत बी जाऊ नका आणि मला कीर्तन सांगत जाऊ नका. आणि मेन गोष्ट तर माझ्या घरच्यांचं तर कीर्तन सांगत जाऊ नका, ती माझ्या डोक्याच्या वरनं पळत असते, माझ्या काय डोक्यात शिरत नाही, कळलं ना? त्यामुळे माझ्या घरच्यांचं तर मला काय बोलायचं नाही अजिबात. होतं बहिणीचं घर तिथं, तिथं जायचं ना.
तुझ्यासारखं. मग तिथंच जख मारायला सांगितलं होतं आपण तिथंच जाऊ म्हणून, तू कशाला जख मारायला इकडे काढलं तर?
ओ आता इथनं पुढे जाऊ नका, तुमच्या बहिणीच्या घरी जात जावा. आता आलात ना माझ्या मागं तरी माझ्या भावाला म्हणणार लगेच सोडून ये बरं ह्यांना यांच्या बहिणीच्या घरी.
अगं जातानाच मी पिंपरीला उतरीन, तिकडे कशाला सोमाटण्याला आई घाला येतोय मी.
आता इथनं पुढे तसंच करा, पिंपरीतच उतरून जाते का नाही पुढे बघा तुम्हाला.
हा, तू सोमाटण्याला जात जा, मला तिकडंच आई घालू दे, मग मी तिथंच उतरणार ह्याला पिंपरीला. आणि काय हा
थेरगावलाच जात जावा तुम्ही, आमच्या इकडे नका येत जाऊ.
रात्रीचं जेवण बी कवा 12ला आणि 1ला आणि 2ला कुठं असतं वय?
तुमच्या आणि खेडगाव माणसं आहे का ते 7लाच जेवण हातरून टाकायला 8लाच?
हा,
ते शिटीत राहते 10, 11, 12 वाजता त्यांना जेवायला.
सिटीत राहतात म्हणजे काय, असे काय तीर मारतात ते, सिटीत राहत्यात सिटीत राहत्यात.
ती स्वयंपाक हा मग ती येतात कामावर नाही येतात 11:30 12 वाजता.
12ला आणि 1ला आणि 2ला जेवण कुठं असतात वय? हा,
काय 8लाच 7लाच घरी येऊन बसत नाही, 5 वाजता घरी येऊन बसायचं, 6ला जेवायचं, 7ला झोपायचं.
ते जाऊ दे बाय, तुझ्या नादी लागणं ते तुझ्या नादी लागणं म्हणजे काय कसं आहे माहिती आहे का, महामूर्खाचं काम आहे, एकदम महामूर्खाचं.
ती येताना 10:30 11 वाजता येतात. कळालं ना?
हो.
बरं झालं लवकर कळालं, जावा मग.
हा.